नमस्कार दादा.
नमस्ते.
आज मस्त गाडी पळाली आपली टिटवी आणि जलवा आणि विरुद्ध पळाल्या चिंचपाडचा छोटा लक्षा आणि राणा आणि गुलाल मिळवलेला आहे दादा, काय बोलता?
हा हा काय नाही, गुलाल झाला महत्वाचं. आज पहिल्यांदाच मुंबईत खोंड उतरलेला जलवा म्हणून सच्च्या गावचा, अं, महेश शेठ पाटील तोंडरे पनवेल यांच्या नावानं पहिले पळतोय ह्यो जलवा.
ए दादा, म्हणजे नियोजन कसं झालेलं आहे जलवाचा? क- करार झालेला आहे का एकदम खरेदी केलेलं आहे?
खरेदी बिरेदी काय नाही, खरेदी के लय जणांनी बैल मागितला आणि पळवाय पण लय जणांनी बैल मागितला आणि कराराला पण मागे लागलेले. हे मेन मालक सच्च्या गावचे पवार साहेब, तर त्यांनी कुणाला बैल न देता आमचा मान ठेवून, महेश शेठचा मान ठेवून तोंडऱ्यांच्या आणि अतुल शेठचा तो बैल तोंडऱ्यात उतरला, त्यांच्या नावानं पळणार आहे बैल.
आणि हा पूर्ण सीझन दादा दादांच्या नावात पळणार का बैल?
हा हा
आणि येत्या काळात परत आपल्याला टिटवी आणि जलवा ही गाडी दिसेल का?
हो, शंभर टक्के. आता एक दहा एक दिवस गॅप ठेवणार आहे. खोंड दुसरा आहे आणि कालच उतरला, सकाळी चार वाजता उतरली दोन्ही बैल आणि आज मैदानात आलोय. त्या मानानं हा गुलाल हा मिळाला.
आणि आज गुलाल पण मिळवलेला आहे दादा. आणि कुठेतरी एक नंबरचीच गाडी होती विरुद्ध पण आपल्या, त्याबद्दल काय बोलता दादा?
हा,
कालच बैल आला आणि आज एक नंबरात शर्यत केली.
अं, टिटवीचा विषयच नाही मुंबईचा पळायचा, फक्त जलवा घाटावर आता टॉपच्याच बैलात पळतोय. बकासूरच्या गायात असेल किंवा चांगल्या मोठमोठ्या बैलात पळून एक एक नंबर केलाय. पण मुंबईचं रान त्याला किंवा खालची सिस्टीम माहित नव्हती की खाली जाऊन एक तास तासभर उभं राहायचं ना, त्यावेळेस जलवा ते सारखं उड्या घालायचा खाली सुट्टीला, म्हणजे हुशार झाले की बैल उड्या घालाय बघायचा, म्हणजे त्यात बेंडवून गेला खोंड, त्याला सवय नसताना. पण हळूहळू मुंबईच्या वातावरणात सूट होऊन आणि खालचं उभं राहायचं कळालं ना, तर शंभर टक्के अजून चार पाच उड्या जास्त पळेल.
आणि दादा, याच्या पहिले कधी जलवा मुंबईमध्ये आलेला का?
नाही नाही, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम आला आणि पहिली शर्यत पण घे एक गुलाल मिळवलंय दादा.
हा, पहिली शर्यत. हा,
आणि येत्या काळात टिटवी आणि जलवा घाटावरती दिसेल का दादा?
शंभर टक्के. ते काय घरचेच बैल असल्या का त्या घाटावले संबंध आहेत म्हणून तर दिला ना बैल इकडे पळवायला.
आणि दादा, तुम्ही मागे एक बाईट दिली होती का कराड तालुक्यात एक बिंजोडचा मैदान होणार आहे, तिथे एक मोठं नाव देणार आहे टिटवीचा, त्याबद्दल काय बोलता दादा?
हा, काही देणार आहे आता सांगितलंय
नि- नियोजन वगैरे झालेलं आहे का टिटवीचा?
त्याच्या त्यावेळेस. आता आधी अधिकारी सांगून कसं चालेल.
आणि दादा, आपल्या दावणीला अजून किती नंदी आहेत?
अजून चार खोंड आहेत बारके आता, ते पुढच्या वर्षी दिसतील तुम्हाला टॉपला पाहायला.
आणि आता आपले अजून एक शर्यत जमलेली आहे ना आता,
हा, चालले जमवायची.
आणि त्या शर्यतीचं नियोजन कसं झालेलं आहे?
ते पण असं अचानकच झालेलं आहे.
अं, बिंजोडला नाव दिलं होता,
अं, नाही, नाव होतं जमवून केले.
जमवली होती ना.
हा,
आणि दादा, शुभेच्छा पुढच्या शर्यतीसाठी. आणि जास्त काही वेळ घेत नाही. आणि यापुढे पण आपला टिटवी आणि जलवा ही गाडी कुठेतरी एक मुंबईमध्ये टॉपमध्येच राहील ही प्रार्थना करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.